तुला आपली शेती आणि म्हशी समजते ना ती, आणि बाकीचं करायला शरीर आणि मीडिया कशाला पाहिजे तुला? हे पुरी तू बी त्याला साथ देऊ नको, तर तुला गावच्या बाहेर काढीस बघ. तर परत निघाला काय करा तुम्हाला तुम्हाला हाकलून देईन बाहेर. लाखाचे बारा हजार केले ते अजून फेडतोय मी. आता निघाला शेळ्या आणि मेंढ्या नेणं कशाला पाहिजे तुला तुचमारीच्या? हा काही नको उद्योग नको, काही नको आपल्याला.
आप्पाचं काय सोडत बसली, आप्पाची साठी बुद्धी नाठी झालेली आहे, त्याचं काय ऐकू नको.
अरे ते सांभाळ फक्त शेती आणि बाकी काय उद्योग करू नको.
अहो तसं नको, त्यांचं नाही ऐकायचं तर कुणाचं ऐकायचं मग?
पाच लाखाचे पंधरा लाख होतील गॅरंटीड, तू लिहून घे ना माझ्याकडून.
सगळं मान्य आहे ते काय ते तुम्ही तुमचं.
अगं शाळा कॉलेज करायचंय आपल्याला, काय तुला
अहो सगळं हाय, करू नंतर ते होईल हळूहळू.
त्यांना काय कळतंय, मी पाच लाखाचे पंधरा लाख करून देतो यावेळेस.
नको बाबा, मी मी त्यांचं ऐकते, मी नाही तुमचं ऐकणार, नको.
मग आता कसं करायचं?
तुम्ही गोळा करा ना, काय अवघड आहे त्याच्यात? ते आधार कार्ड पॅन कार्ड लागते.
हा ती आहे की माझ्याकडं?
हा बघा आहे का त्याच्यात
आहे की काय काय मला काय यायला समजली का तुम्ही? बरोबर घेऊन फिरतोय सगळं. ये घे पॅन कार्ड काय
आधार कार्ड.
असं.
घरात नाहीये, घरात नाहीये आधार कार्ड, नाहीये घरात.
हा हा ते मोबाईल घ्यायच्या वेळेस हा हा ते झेरॉक्स झेरॉक्स पण पोलीस पाटला ते ते घेऊन येतो मी. अजून अजून काय अजून काय ना?
हा मी सांगते तुम्हाला अजून काय काय आणायचे ते.
हा बरं ठीक आहे.
हा हे त- भाऊसाहेबांकडे जा, तलाठी कार्यालयात, त्यांच्याकडून सात बारा मागायचा.
बरं तलाट्याकडून सात बारा.
आपल्या सरपंचांकडे जा, आपलं काय म्हणतात ते, हा रहिवाशी दाखला घ्या, बँकेचं पासबुक शोधा, मग बाकी ते प्रकल्प अहवाल वगैरे ते बघू सगळे नंतर.
बरं ठीक आहे ठीक आहे सांगतो. हा
आता आधी एवढी तर फाईल गोळा करून तिकडे दाखवून घ्या बँकेत.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे सांगतो मी.
हा.
अरे नाना, तू बाजूला पाहिले का जाऊन?
त्या साईडला पण जायले ना,
इकडे शाळूच्या पलीकडे बघितलेलं आहे का?
त्या बाजूला पण पाहिलं, काय दिसलं नाही कुठेच. तिकडे पण नाही दिसलं आणि इकडे पण नाही दिसलं, दोन्ही बाजूला दिसलं नाही.
बरं ये, आपण अजून शोधू, दोन तीन ठिकाणी शोधू, मग तुला देतो.
हा
ये.
अ पोलीस पाटील
नमस्कार.
नमस्ते.
अहो नमस्कार. इकडे कुठं फिरताय तुम्ही?
इकडे याचा टोनगा हरवला, इकडे कुठे हिरे जीवलेला आलता काय?
जीव द्यायचीच पाळी आली आता मला.
का?
त्या दिवशी मी तुमच्याकडून झेरॉक्स नेली होती बघा, मला मोबाईल घ्यायचा होता नवीन, त्याची झेरॉक्स घेतली पण आधार कार्ड तुमच्याकडे राहिले.
बर बर.
ते आत्ताच्या आता मला आधार कार्ड द्या, मला जायचं जरा काम आहे महत्वाचं.
आत्ताच्या आत्ता नाही मिळणार, कारण ह्यांनी सकाळपासून मग डोकं घाले, याचा टोनगा हरवलाय, याला शोधून द्यायचा आहे. मग संध्याकाळी ये, तुझं आधार कार्ड तुला देतो.
अहो कुठं यांचा टोनगा मिनगा शोधता, कुठल्या तरी म्हशी मागं फिरत असेल, येईल तो संध्याकाळी परत.
अहो मी सकाळपासून टोनगा विनगा बऱ्याच ठिकाणी पाहिलं पण तपासच नाही, कुठंच सापडला नाही. त्याच्यासाठी पोलीस पाटलांपाशी आलो तरी पोलीस ब- पाटील म्हणतात देतो ब- ब- हे करून संध्याकाळपर्यंत.
हा मग ते नंतर देतील करून. तुम्ही ना आता कुठल्या तरी म्हैस शोधा, ती म्हैस दिसली ना की टोनगा पण दिसेल. तुम्ही आता माझा आधार कार्ड द्या चला.
आपण भरपूर ठिकाणी पाहिले पण आता बघू आता कुठं सापडतं. आता हे पोलीस पहिले माझं झालं की तुमचं काम होईल.
अहो नाही नाही यांचं नंतर करा, तुम्ही माझा आधार कार्ड द्या.
नाही नाही, देऊ देऊ यायचं पण सकाळपासून बिचारा थांबलाय, माझ्या घरी येऊन थांबलाय, मला सकाळी सकाळी उठवायला आला आणि उठवले.
कवर काम आता काय सांगायचं तुम्हाला, काय सांगायचे, सकाळपासून अन्न बिन्न खाल्लं नाही.
अहो काय राव,
देऊ त्याचं पहिला शोधून देऊ, मग संध्याकाळी ये, तुझं आधार कार्ड पण देतो.
संध्याकाळी संध्याकाळी नक्की द्या.
मग दोघांची कामं करतो. हो हा, संध्याकाळी नक्की देतो.
बरं ठीक आहे, मी बाकीचे कागद गोळा करतो, तुम्ही संध्याकाळी द्या.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. नानाचा टोन का शोधून देतो, मग तुमचं बघू.
हा सरपंच साहेब कुठे? बाहेर? अहो आपल्याला त्या दाखला पाहिजे होता, रहिवासी दाखला. घरपट्टी?
तेवढं तुम्ही घरपट्टी ते भरून याल का?
हा भरतो की आईला पैसे.
अरे पुरी ते सर्व पैसे खर्चून नाही कसं नाही तू भर.
भरतील आप
अहो भरतो मी, नाही काळजी करू तुम्ही.
असं नको करू, पैसे नाही आपल्याला तेवढं.
भरतील की त्यांना त्यांची जबाबदारी कळत नाही का?
नाही नाही भरतो मी, तुम्ही नाही काळजी करू.
अहो तू बरोबर टाक तुझे.
भरतील आप्पा.
अहो काय शेड आज देऊन टाका आता कशाला. अहो नंतर भरतो ना, पुढच्या वेळेस भरतो. तुम्ही आत्ता दाखला तर द्या. बास का शेड, तुमचे आणि आमचे काय लय लांबचे संबंध आहेत का? ओके. अहो काय अध्यक्ष,
हो काय शेट तिकडे कुठं?
काय तुमची काय इलेक्शनची तयारी चालू आहे काय?
हो चालले जरा, मग काय.
तलाठी आहे का ऑफिसला?
नाही नाही तलाठी नाही ऑफिसला, तीन दिवस बंद आहे ऑफिस. काय काम होतं?
बंद आहे. अहो मला ते उतारा काढायचा आहे सातबाऱ्याचा.
ई सेवा केंद्रात जा ना.
ई सेवा केंद्रात भेटल?
हो भेटेल ना.
किती पैसे लागतील?
हे पन्नास शंभर रुपये जातील.
बरं ठीक आहे. बरं दुसरा विषय असा, आपण मागच्या महिन्यात आमराईत जाऊन पार्टी केली होती, आठवतंय ना?
आठवते, केली होती. एक नंबर पार्टी झाली होती. तांबडा पांढरा रस्सा जाळ दूर सगळं एकदम झणझणीत.
झाली होती ना?
हा मग
काय अध्यक्ष, एकटे एकटे पार्टी.
जाऊ जाऊ आपण पण जाऊ पार्टीला.
अहो तुमची पार्टी होली तर माझी पार्टी झाली.
काय झालं काय?
त्या पार्टीला जे काय पैसे गेले ते बायकोने मला घरपट्टी भरायला पैसे दिले होते.
आपण तुम्हाला कळायला पाहिजे ना घरपट्टीचे पैसे पार्टीला वापरायचे ना म्हणून.
आपण तुम्ही सगळ्यांनी माझ्या मागे भुंगा लावला ना, पार्टी दे पार्टी दे पार्टी दे, ते गेले ना माझे पैसे.
आता काय करायचं?
आता काय करायचं, मला ते आता रहिवासी दाखला पाहिजे कर्जासाठी. तर सरपंच म्हणतोय की घरपट्टी भरल्याशिवाय मी काय हे देणार नाही, दाखला देणार नाही.
हा
मग आता
तुम्हालाच लय सरपंच लागतो उडवायला.
शाळेला त्या सरपंचला आता कसा उडवायचा ते बघतो ना मी.
बघा बघा.
पण आता विषय असा झालाय की ते घरपट्टी तर भरायची आहे मला, तो काय आता दाखला देत नाही.
हा मग
मग आता ते पैशाचं कसं करायचं?
ते बघा तुमचं तुम्ही कसं.
आमचं आम्ही आईला प- खाल्लं तुम्ही पण आणि आम्हीच आता पैसे भरायचे का?
मग काय चार पीस मिळाले आणि काय खाल्लं आम्ही?
आम्ही काय तुमचं तोंड दाबलं होतंय चार पीस खावा चाळीस पीस खावं का नाही?
तो ना ना त्या दिलं सरपंच आले, पोलीस पाटील आले, आम्हाला काय दिलं चार पीस?
आपण आम्ही तोंड तोंड नव्हतं ना दाबलं तुमचं.
आपण त्यांना दिले चार चार पीस, आम्हाला द्यायचे ना.
एक काम करा, ते आता मी काउंटरी करायची मला, तुम्ही आहे ना पाचशे रुपये द्या.
नाही नाही आम्ही नाही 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 मी काय पैसे पैसे देणार नाही तुम्हाला, तुम्ही तुमचं बघा.
अहो नाही नाही ना, मला ते आजच्याच ते दाखला पाहिजे मला. तुम्ही एक काम करा, काउंटरी करा.
नाही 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 तुम्ही तुमचं तुम्ही तुमचं बघा काय असेल ते.
नाही नाही ते एक काम करा, मला पाचशे पाचशे रुपये द्या, मी सगळ्यांचं इकडे जाऊ नाही.
ठीक आहे, बघू संध्याकाळी बघू.
संध्याकाळी
बरं बघू सर, सगळ्यांची घ्या मग मी देतो.
संध्याकाळी नक्की द्यायचे पैसे मला.
हा बघू चला, बाकीच्यांचे घ्या पहिले.
बरं ठीक आहे, नाहीतर पुढच्या वेळेस माझं मतदान आज सरपंचालाच जाईल. मी आत्ताच सांगतोय, मला पाचशे रुपये पाहिजे, मला दाखला भेटला पाहिजे.
नाही नाही बघू बघू संध्याकाळी बघू. हो बघू संध्याकाळी.
हा ठीक आहे, मी संध्याकाळी वाट बघतोय.
हो चालेल.
अरे ऐक की, तुझ्या चुलत्याला समजून सांग की जरा पैसे द्यायला
बोल ना. कशासाठी लागतात तुला पैसे?
लागतात. आहे जरा एक बिझनेस आहे तुला.
कसला बिझनेस?
काय रे तू बारीक आहे, तुला नाही सांगू शकत, त्याला माहिती आहे.
हा का?
ती चेन सोन्याची आहे का?
चैनीला हात नको लावूस.
ते आयला किती तोळ्याची चेन आहे?
आहे एक तो याची.
एक तोळ्याची काय घालते, तुला पाच तोळ्याची चेन करून देतो का नाही बघ.
हा का?
फक्त सांगतोय चुलत्याला, सूरज शेटकडे लक्ष द्या म्हणा.
हा सांगतो.
तुम्हाला आठवतंय का मागच्या महिन्यात आपण आमराईत जाऊन पार्टी केली होती?
अरे लय भारी पार्टी झालती, लय मजा आलती.
हा
आणि त्यात तांबडा पांढरा रस्सा जगात भारी झाला होता. एकदम जाळा आणि धूर संगटच एकदम झणझणीत पार्टी झालती बघा.
हम्म हा, जाळून दूर संघटन झणझणीत पार्टी झाली.
सांगितले.
आईला ते बायकोनी मला एकतर त्या घरपट्टी भरायला पैसे दिले होते. सगळ्यांनी माझ्या मागं भुंगा लावला, पार्टी दे पार्टी दे पार्टी दे. त्या पैशाची मी पार्टी दिली होती.
हा मग काय तुझं?
मग काय आता त्या मी त्या सरपंचाकडे गेलो, त्याला म्हणलं मला दाखला पाहिजे रहिवासी.
हा
तो म्हणतोय घरपट्टी भरा. आता त्याची तर पार्टी केली.
मग मी काय करू?
तुम्ही काय करू म्हणजे आता मला ती घरपट्टी भरायची ना, दाखला पाहिजे ना.
मी कशाला पैसे देऊ? तुम्ही दिली पार्टी, मी पार्टी दिली का? आणि तुम्ही ओढत नेलं मला. मी काय असल्या पार्ट्यांना जात नाही, तुम्ही नेलं म्हणून गेलो.
आईला आम्ही नेलो म्हणून गेलो, बरे पाच पाच खडे मोठे मोठे खाल्ले तुम्ही.
आता तुम्ही दाखवलं रस्ता तर खाणारच ना माणूस.
आय आता कसं आता तर बरं दाखला पण पाहिजे, आता आजच्याच पाहिजे. कसं करायचं मग आता?
आता तुम्ही पाहुण्यांकडून पैसे मागणार का?
पाहुणे परवा गळी तोपर्यंत खात्यात, मग काय करायचं?
आता खायला लागतं.
नाही मला ते आता दाखल्याला पैसे द्यायचे. मी आता सगळ्यांकडून काउंटरी गोळा करतोय, तुम्ही पण काउंटरी द्या.
चालतंय, मी माझे देतो की काउंटर.
हा तुमचे द्या, मी घेतोय बाकीच्याकडून गोळा करून.
घ्या तुम्ही माझ की.
ए ए हा ते आता ए सुरजा इकडे आईला इकडे.
काय रे, काय झालं परशा?
तुला आठवतं का मागच्या वेळेस आपण मागच्या महिन्यात आमराईत जाऊन पार्टी केली होती?
कधी?
मागच्याच महिन्यात आमराईत गेलो होतो बघ.
हा काय एक नंबर पार्टी झाली होती, एकदम झणझणीत तांबडा पांढरा रस्ता म्हणजे एकदम जाळून धूर संकटच.
हा
तो कसले पैसे?
तू बोल, हा पुढं ऐकतोय मी.
मग काय त्याचं काय पार्टीचं काय?
काय त्या पार्टीचं तुला माहितीये का? ते मला बायकोने घरपट्टी भरायला पैसे दिले होते. तुम्ही सगळ्यांनी भुंगा लावला माझ्या मागं, पार्टी दे पार्टी दे पार्टी दे. त्या पैशाची मी पार्टी दिली.
मग त्याचं काय?
त्याचं काय नाही, मला आता तो दाखला पाहिजे. तो सरपंच म्हणतोय घरपट्टी भरल्याशिवाय मी नाही देणार.
जा की घेऊन येणार तर आपण जाऊ घ्यायला. चल.
आणि तू देणार का सगळे पैसे?
कसले पैसे
हा मग पार्टी कोणी हे केली, कोणी खाल्लं पार सगळे रस्सा वळू वळू हे केला.
झाले आता पार्टीला वर्ष झालं, आता कसले पैसे बिशे नाही नाही नाही, पा- पैसे बिशे नाही आपल्याकडे.
वर्षाला एक महिना झाला आणि वर्ष झालं. अरे नाही नाही, मला ते दाखला आजच्याच पाहिजे. तू पैसे दे पैसे दे. ते कुठून पण काय
घे ना सगळ्यांकडून, देतो की मी तुला नंतर.
मी सगळ्या कुठून घेतोच आहे, तू पैसे दे.
अरे हे बघ, आधीच माझ्याकडं पैसे नाहीत, चोरी करायची वेळ आली माझ्या गावात.
आ तू चोऱ्या बाऱ्या कर, मला काय करायचंय, तू पैसे दे.
आता नाही बा माझ्याकडे पैसे.
कोणाकडून बघ उधार घे.
काय काय पैसे द्यायचे
हा हा घे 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 घे.
अरे भाडे दहा वेळा नेतो का माझ्याकडून?
अरे देतो की तुला. हे बघ माझ्याकडे चेन बिन आहेत, लय पैसे माझ्याकडे पण आणले आणले.
ते खोटी चेन आहे, खोटी चेन नाही नाही नाही, तू पैसे पैसे घे पैसे घे पैसे पैसे.
बघ मी देतो तुला पाचशे रुपये दे, देतो मी तुला नंतर.
हा
दे दे माझ्यासाठी. हा दे दिले हा पैसे.
हा हा भेटले पाहू ना, भेटलेत पैसे. सोडू नका ह्याला, माझे पैसे मला भेटले.
तू जा, तुला तुला भेटले ना पैसे, तू जा घेऊन.
हे काय तुम्हाला देत नाही, मी आताच सांगतोय.
तू काय तुला माहित आहे ना इकडं आपला प्लॅन ठरलेला आहे, पैसे देतो मी परत.
सुट्टी घेऊ नका त्याला, व्याजासहित घ्या.
दहा वेळा उधारी करतोय, नुसते भिकार धंदे चालू आहेत तुझे.
देतो आबा, माझ्याकडे लय पैसे येणार आहेत. तू काय पाचशे रुपयाने मला काय फरक नाही पडणार.
काय भीक मागणार आहे का पैसे आणणार?
अरे देतो, कशाला टेन्शन होतं जास्त. देतो तुला पैसे, नको लोड घेऊ. हा
दहा वेळा उधारी करत नको जाऊ बाबा.
अरे नाही नाही, तू त्या जा तू.
बेकार चोटगिरी चालू आहे नुसती यांची. एका पार्टीचे पैसे आणि ते पण हजार रुपये गेलेत माझे. पाच खडे त्यापेक्षा घरी केला असतं दहा खडे खाल्ले असते पाचशे रुपयाच्या आत. ह्या भिकाऱ्यांबरोबर परत पार्टीला पण नाही जाणार. पाहुणे पाहुणे म्हणत नेलंय, भीक मागायला लावलंय तिथं.
तिकडे शाळूच्या पलीकडे बघून आला का?
तिकडे पण आता काय का सापडला नाही अजिबात.
राम राम या.
राम राम.
नमस्कार.
नमस्कार. तुम्ही काय अजून यांचा टोनगा शोधताय काय?
हो ना, नाही ना सापडला राव सकाळपासून.
अहो, कुठे यांच्या टोनग्याच्या नादी लागता, कुठेतरी म्हशीच्या मागे गेला असेल तो.
हो, सकाळपासून बऱ्याच ठिकाणी पाहिलं पण काय सापडलाच नाही.
त्यांचा शोधून द्या. माझं आधार कार्डचं कसं करताय तुम्ही, कधी देताय?
देतो देतो, संध्याकाळी ये, देतो तुला.
संध्याकाळी देतो.
बर.
बरं, दुसरा विषय तुम्हाला आठवतंय का?
हा.
एक नंबर झालती का नाही? फर्स्ट क्लास एकदम, जाळून दूर संकट सगळं.
हो, एक नंबर.
आता विषय असा झाला की बायकोने मला घरपट्टी भरायला चार हजार रुपये दिले होते.
बरोबर आहे त्याचं, घरपट्टी भरल्याशिवाय कसा रहिवासी दाखला देईन तो?
मग आता कसं करायचं? मला तर घरपट्टी भरायची, मला पैसे नाहीत आता माझ्याकडे.
मग भरून टाक घरपट्टी आणि घे रहिवासी दाखला.
हा, मग त्या घरपट्टीच्या पैशाने तुम्हाला पार्टी दिली.
मग जाऊ दे आता खाली, आता भर परत एकदा.
हा, मग काय मी एकट्याने खाल्ले काय?
मग नाना पण होता, सरपंच होते.
हं?
हो, मी होतो, हे होते, तुम्ही पण होते, बाकीची गावातली मंडळी पण होती.
ना ना तर एका वेळेस चार चार पीस खात होते. हा, मग ते होते की मी घेतो की त्यांच्याकडून.
घ्या की त्यांच्याकडून.
हा, मग मी त्यांच्याकडून घेतो, तुम्ही पण द्या. मी हिशोब लावलाय, आठ जण होते, पाच पाच पाचशे पाचशे रुपये काउंट येते.
नाही ना, आमचा काय संबंध आता, झाले गेले खाले गेले.
तुमच्या त्याच्यात काय काय खाल्लं गेलं गेलं.
हा, खाल्लं गेलं म्हणजे खायला वगळ यूज तो पण खात होते सगळे.
नाना होता.
अहो, एकट्याने खाल्लं का? हो, बाकीच्यांनी पण खाल्ले गोळ पर्यंत नळ्या ओढ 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 खात होती.
आम्ही त्यांच्याकडून पण घेतो ना, तुम्ही घ्या पाचशे रुपये द्या मला, मला जाऊ द्या.
मग घ्या की.
नाही नाही, आमचे नाही, तुझे तू भर.
अहो नाही नाही, आयला मी मी सा- सांगितलं मी सगळ्याला, त्या अध्यक्षाला पण मी सांगितलं, तो पण मला म्हणलाय संध्याकाळी पैसे देतो, तुम्ही पण द्या पैसे.
मग ते सरपंचा संघ बोल आणि ते देत असेल तर मग आम्ही पण आमच्या दोघांचे देतो.
आधी देणारच आहे.
ना ना, तू तुझ्या वाट्याचे घेऊन ये, मी माझ्या वाट्याचे.
मला भेटले ना पैसे तर देऊन टाकू, मिळाले तर देतो.
भेटले? अहो इथे दुधात पाणी टाकू टाकू मरणाचं छापते, पाचशेच्या कर्रक नोटा खि काय खिशात असतं ते पैसे भेटेल म्हणते.
होय रे, दुधात पाणी टाकतोय.
दुधात काय पाय पाणी टाकतोय, परवडतंय का?
पाणी दुधात पाणी टाकलं तुझे पैसे कट करीन बिलातून.
अहो निम्म दूध तुमच्या येतं, त्याच्यात पाणीच असतं.
पाटील
होय रे,
नाना काही लय हुशार आहे.
पाटील तुम्हाला दूध तुम्हाला देत असतो, द्या ना ठेवा. मी दूध दुधात पाणी टाकलं ना चेहऱ्यावरचं तेच पण राहणार नाही, हाडाची काढ होती, सापळा मग हे होईन.
उद्या पैसे कट करीन.
त्यांना ठेवा,
बघतो ना आता, उद्या बघतो.
त्यांचे ना पैसे कट करा, मला ते पाचशे रुपये द्या. कसं करताय, कधी पैसे देताय?
नाना देऊन टाक त्यांचे, त्यांना अर्जंट काम आहे.
मिळालं तर देतो.
देतो, मिळालं तर देतो, नाही ये घेऊन संध्याकाळी, मी माझे पण देतो, सरपंचाचे घेऊ, त्यांना
मिळाले
आता माझं महिनाभर बिल लांब आहे, काय सांगायचे, ते पैसे असतं तर दिलं असतं.
देऊन टाक, त्यांची अडचण आहे.
मला संध्याकाळी द्या पैसे.
बरं बघू, संध्याकाळी मी बोलून घेतो.
हा.
काय गवळी सापडला का तुमचा?
काय सांगायचे, बऱ्याच ठिकाणी टोनगा बघितलं पण काय सापडलाच नाही. काय सांगायचं, बरं तर बेकार अवस्था झाली.
तुम्हाला मी एक आयडिया देतो, तुम्ही काय करा, एखादी चांगली म्हैस ना गावात न फिरवा, म्हणजे येईल टोनगा माग माग.
बोला.
हा तसं करा.
मग त्याच्यासाठी एक म्हैस घ्यावं लागणार त्याच्यासाठी.
अहो घ्या की कुठली तरी उचला, सरपंचाची इथली कुठली तरी उचला. माझी नाही बाबा, माझी नाही.
बघा चालतं, तात्पुरतं नेलं तर चालेल ना, काय हरकत नाही.
हा फक्त काय करू,
ते काय यांचं पैसे द्यायचेत काय?
त्यासाठी बोलवलंय ना आपल्याला.
मग त्यांना पैसे मागत फिरतय सगळ्या.
कसले पार्टी दिली आणि पैसे कशाचे द्यायचे?
असं कुठं असतंय का बघा की आता तुम्ही.
आता आमचा पाहुणा तरी आमच्याकडून घेतोय पैसे.
आता पार्टीला तर सगळीच जण होती.
पार्टीला सगळे
सगळीच होते, गावातले सरपंच होते, पाटील, गावातली मंडळी सगळीच होती. एकटा एक होते.
सगळ्यांकडून पैसे मागतंय ते.
आपण काय एवढं खाल्लं होतं होय, एवढे पैसे घेतले त्यांनी.
आम्हाला एक पीस मिळाला नाही तरी पैसे द्यायचे.
नाही, आता त्याचा काहीतरी त्याचा काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि त्याला आपण सगळ्यांनी मिळून एक काम करू, सगळ्यांनी मिळून आपल्या वाट्याला काही त्याचे ते पैसे देऊ, त्याची थोडी अडचण आहे.
अहो आम्ही दिले.
तो काहीतरी मला वाटतं काहीतरी लपड करीत असेल नवीन.
हा बरोबर, असं वाटतंय जरा बरं का.
असू शकते बरं का.
असा मध्ये पैसे मागायचा नाही तो आपल्याकडून.
काहीतरी मेजर त्याचा प्रॉब्लेम झालाय, पण आपण सगळ्यांनी मिळून काहीतरी त्याचा मार्ग काढू.
काय सगळे बसले?
तेव्हा का आलास.
आला पार्टी देणारा माणूस आला.
हा पार्टी देणार.
त्या पार्टी
सगळ्यांनी वगळी ऊस खाल्लंय.
काय आम्हाला पीस मिळलेच नाही आणि काय वगैरे येऊन खाल्ले
मग हे बघा, ही मी ना सगळी कागद गोळा केलीत आता. मला फक्त आता सरपंचाकडून रहिवाशी दाखला यायचा आहे. रहिवाशी दाखला आला की माझी सगळी कागद गोळा होतील आणि मग मला शेळी पालनाचं लोन भेटणार आहे. आपल्याला शेळ्या पाळायच्यात. बरं हा ते महत्वाचं आहे. ते पैसे आणले ना तुम्ही, पैसे द्या मला.
हा, देतो, देतो पैसे.
ते रहिवाशी दाखला घ्यायचा आहे मला.
हे घ्या.
हा बस पाचशे आले.
हो सरपंच भेटलेले त्यांनी दिले.
बरं हा तुमचे तर हा तुमच्या दोघांचे आले.
दिले आम्ही.
हा तुमचे हजार दोन हजार झाले.
माझं बिल आहे ना महिन्याने भेटणार आहे. एक काम करा ब- पाटील, तुमचे तुम्ही प- पैसे देतात फक्त उसनं उसनं देऊन टाका.
हा.
अरे तू देशील का नक्की? नाही तर आज देतो उद्या देतो.
अहो, देते, देते, एवढं
परत नाटकं तुझे सारखे नाटकं चालू होतात, कवर सांभाळणार तुला आम्ही?
माणूस आहे का? भाऊ, मी गावात राहणार आहे, कुठे बाहेरून नाही आलेलो.
अरे तू दरवेळच आहे.
नाही भाऊ, कसं तरी सांभाळून घ्या पाटील.
नाही नाही द्या.
दुधाचं बिल मिळालं
द्या पाटील, द्या, देऊन टाका, द्या.
नाही नाही, तुमच्या समोर सांगतो, दुधाचं बिल मिळालं मला पाहिजे.
हा, ठीक आहे, ठीक आहे, देऊन टाका.
नाही देऊन टाकतो पैसे.
ठीक आहे, भरतो मी तात्पुरते त्याचे पैसे.
काळजी करू नका.
बर.
हा आणि ना ना त्या दुधात पाणी कमी टाका जरा.
हो, दुधात पाणी नाही टाकलं म्हणून तर चेहरा तर तरी चांगली वर दूध देतोय.
बरोबर आहे.
हे घ्या नानाचे आणि माझे दोघांचे.
हा बरं ठीक आहे.
झाले सगळे.
बरं सरपंचाचे आले, पाटलाचे आले, सगळ्यांचे पैसे आले.
सगळ्यांचे आले बरं का? आणि परत पार्टीला बोलू नका.
पार्टीला बोलू पण नका.
आता मी पार्टी दिली, आता तुम्ही पण दिली पाहिजे पार्टी.
पार्टीला बोलूच नका.
आहे का नाही?
यायले, हे बरं आहे.
मुळे पैसे दिले तुम्हाला.
हे बरं.
काय झालं आज कसं तुम्ही इथं जमले?
तर काय आता सगळ्यांना सांगितले माझं लोन होणार आहे, मग आता लोन करायचे सगळे. हे हे सगळे कागद आता गोळा केलेले.
लोन झालं की पार्टी आम्हाला. हा मग पार्टी देणार आहे आता, मटणाची पार्टी.
हो
एक तरी येते ते.
काय
बरं झालं, कोणत्या तरी कारणाने एक तरी येते ते सगळे.
हा मग. बरं हे बघा आता हे सगळे कागद गोळा केलेली आहेत आणि आता हे सगळे बँकेत दे कागद, हे दे तिला.
अगं तुझ्याकडेच आले होते मी.
काय का?
महिला बचत गटाचे फॉर्म भरायचे ना आपल्याला.
हा बरं, बघा आरती पण आले.
बर.
आणि आता ती काय तिथं शिक्षिकाची, तिला सगळं माहिती आहे, तिने आपलं लोन बी केलंय. होत असले आपल्या गावातलं.
त्यां- त्यांचं कोणी लोन केलंय?
कागदपत्र बघ
हा, बघ.
त्यांचं झालंय का लोन हे?
नाही हो, ती करते ना अशी काम जरा.
अशी बरीच कामं केलेली आहेत.
बर.
बाकी कागदपत्र तर बरोबर आहेत, पण सिबिल आहे का बरोबर तुमचं?
सिबिल, आता हे सिबिल काय असतं?
असेल असेल बरोबर असेल सिबिल.
तुमचे कुठं हप्ते थकले होते का?
हप्ते आपण आता आपण कर्जच काढलं नाही, काय नाही.
ओ मोबाईलच.
हो, मोबाईलचे हप्ते थकले होते का?
आईला मोबाईल, अयो ते हप्ते भरायचेच लक्षात नाही.
बरोबर आहे. मग मोबाईलचे हप्ते थकल्यामुळे तुमचं सिबिल स्कोअर खराब झालेलं आहे.
मग
त्याच्याशिवाय लोन मिळणं अवघड आहे.
म्हटलं लोन नाही.
बघा, पाटलांना सगळं माहिती आहे, पाटलांना सगळं माहिती असतं.
त्या आता म्हणलं काय लोन बिन काय मिळणार नाही यात.
असला कसला हे काय सिबिल बिबिल, मग ते हप्ते भरतो ना मी.
ते सिबिलचं नियम असतो, सिबिलचा नियम असतो.
पाटील एक काम करा, सिबिलचं जाऊ द्या, तुम्हीच द्या पैसे, जाऊ द्या.
ऐका ना, मी काय म्हणतोय, हे लोन झाल्यावर मी हप्ते भरतो ना मोबाईलचे, मग काय प्रॉब्लेम नाही ना.
पहिले टाकलेल्याचं काय करायचं?
अहो तसं नसतं. आता ही सांगते ना, हिला माहिती आहे सगळं. सिबिल खराब म्हणलं कसं, कोणती बँक तुम्हाला लोन देईल?
मग आता काय करायचं मी?
आता काय,
तुम्हाला लोन कशासाठी काढायचंय त्यासाठी महाराष्ट्र शासनाचं जिल्हा उद्योग केंद्र आहे, त्या केंद्रात जाऊन तुम्ही प्रशिक्षण घेऊ शकता.
बरोबर,
कागदपत्रांची पूर्तता करायला फार वेळ लागणार नाही, पण सिबिल असल्याशिवाय काही लोन मिळत नाही,
पण सिबिल महत्वाचं
म्हणजे आता लोनच मिळणार नाही मला.
नाही.
शक्यता कमीच आहे.
झालं तुमचं काम इथं.
बघा
झालं काम, पार्टी दिली, पार्टीचे पैसे घेतले तरी
चला परत परत पार्टी आपल्याला आता.
आता ह्या पार्टी कसली पार्टी
नाही. नाही, आमचं चाललंय जरा लोन झाल्यावर पार्टी खायला.
लोन झाल्यानंतर पार्टी घेणार आहे आम्ही त्यांच्याकडनं.
बघा. आता परशाचं तर काय लोन होणार नाही. तर का होणार नाही? परशाचं सिबिल खराब आहे. पण ह्याचा अर्थ असा नाही की तुमचं पण लोन होणार नाही. त्याच्यासाठी काय आहे, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा उद्योग केंद्र आहे. तिथे आपले छोटे छोटे व्यवसायासाठी जे की आम्ही तुम्हाला सांगितलं होतं, अन्न प्रक्रिया आहे, तर जसं शेळी पालन आहे, हा कुक्कुट पालन आहे, इमू पालन आहे, वऱ्ह पालन आहे, मत्स्य पालन आहे, फळ फळ प्रक्रिया आहे, अन्न प्रक्रिया आहे, औषध निर्मिती आहे.
हम्म. बरोबर. अजून अजून इकडे आपले इलेक्ट्रिकचे व्यवसाय आहेत, टेलरिंगचे आहेत, त्यानंतर न- मुलांसाठी प्रशिक्षण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
हा हा बर,
तर बरेचसे प्रकारचे गव्हर्नमेंटच्या योजना आहेत तुमच्याकडे.
मोबाईल दुरुस्ती वगैरे ह्या सगळ्यासाठी कर्ज भेटतंय.
मोबाईल दुरुस्ती आहे. सगळ्यांसाठी तुम्हाला प्रशिक्षण आणि कर्ज दोन्ही भेटते. कर्ज सुद्धा तुम्हाला नाममात्र दरामध्ये भेटते.
अरे बापरे.
महाराष्ट्र शासनाने प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा उद्योग केंद्राची स्थापना केलेली आहे. तुम्हाला जर कुठलंही लोन पाहिजे असेल किंवा कुठलं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यात जवळच्या उद्योग केंद्राशी संपर्क करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला जे जे व्यवसाय करायचे आहेत किंवा ज्या व्यवसायासाठी लोन हवं असेल त्याची संपूर्ण माहिती दिली जाईल, तसेच त्याचं प्रशिक्षण देखील दिले जाईल. यासाठी तुम्ही तिथे संपर्क देखील करू शकता किंवा आम्हाला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता.
तुम्हाला याची पूर्ण माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक वगैरे देणार आहोत. तर मित्रांनो, लोन करणं खरंच अवघड नाहीये. आपण प्रशिक्षण घेऊ, कागदपत्र गोळा करू, सगळं करू.
आपल्याला लोनला खरी अडचण येते कुठं, तर बँकेमध्ये. नॅशनल बँकेमध्ये जेव्हा जिल्हा उद्योग केंद्राकडून फाईल येते तेव्हा तिथे मोस्टली सगळ्यांचे लोन होत नाहीत, काही काही कारणामुळे रिजेक्ट होतात. त्यामध्ये सिबिल एक हा एक सिबिल आहे, कोणाचे नाव जमीन नसते, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. किंवा काही वेळेस तुम्हाला बँकेमध्ये सुद्धा थोडीशी सेटिंग करावी लागते जर तुमची थोडीशी ओळख असेल. आता हे ह्या गोष्टी काही नवीन नाही आहेत, बऱ्याच ठिकाणी फक्त ओळखीवर सुद्धा कामं होतात आणि लोन सुद्धा आहे ना हे सगळे ओळखीवर सुद्धा दिले जातात. ही सत्यता आहे आणि ती आपल्याला स्वीकारायलाच पाहिजे. तरी देखील तुम्ही यासाठी नक्की प्रयत्न करा. नाही तुम्हाला लोन भेटलं तर एक वेगळा अनुभव नक्कीच येईल आणि यातून तुम्हाला खूप काही शिकायला भेटेल. याखेरीज जरी तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून विचारा, आम्ही तुम्हाला आमच्याकडून जेवढी माहिती देता येईल तेवढी नक्कीच देऊ. तर फक्त यासाठी तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला पाहायचंय मोकाट मंडळी.
बरं, एक काम करा आता परशात, तुम्ही एक काम करा, जाऊ द्या, आमचे पैसे परत देऊन टाका.
हा.
पार्टी बिर्टी आता ते सगळं तुमचं काय होत नसतं काय, आमचे पैसे परत द्या.
अय, हा, पैसे आले ये बरं. नाही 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 नाही, पैसे बिशे काय नाही.